कुठे? ओ मॅडम तुम्ही खय? तुम्ही चाललात बघा, दोघाही जरा तयार आहे. टायमिंग बरोबर माहिती आहे दोघांना पण.
ती आता ती पुढे लागणार बघा ती बघ.
हम्म, दोघाही चालली. ती पुढे आणि हा प- बघ तिला जायला द्यायला नाही, आपण धावेल. ए पुढे चाल तू. बघ आता खाली गेलाय तो. हा गोल्डन वरती गेला वाटतं. कया
तो बघ.
बाई इकडे तिकडे बघतोय रे, करतोय का? पुढे चालले.
आता तिकडे इकडून दिसणार.
ए सुटी तिकडे नको जाऊ. सुटी एकटी आले टेरेसवरती आणि गोल्डन खाली फिरतोय तिकडे सगळीकडे.
तिकडून आला, तेवढून तिकडून असं फिरून आला परत.
हम्म, तेवढं काम करेल. ती तिकडे कोणात गेलीये. चल सुटी चल. एक डू चल ये ये ये. तिकडे नको, त्यांची झाडं आहेत ती आपली आहेत. ये इकडे ये. तुझ्या पाठून यायचं होतं तिला.
ये ये.
इकडे ये. तिथे काय थांबली वाटतं. आता गोल्डन परत खाली गेला. आता हिला आणलंय. ही बाई आता खायला बसली इकडे आणि तो गेला परत पाठी. आता त्या सकाळी ना हा असा असणार फिरत. तर आता हा आणायला गेलाय त्याला, आता खाली असणार तिकडे. मगाशी मी गेले ना त्यावेळी मी त्याला आणला. आता परत गेलाय तर आता इतक्या वेळ आला नाही म्हणून परत जातोय. एकदा ही हरवलेली होती स्वीटी आमची आणि आम्ही खूप वेळ शोधत होतो तिला. नंतर आम्हाला सापडली ती, म्हणजे दुसऱ्या खाली घरात होती त्यांच्या गेली ते, त्यांना पण माहिती नाही त्यांच्या घरात गेली ती. पण नंतर मग त्यांना कळलं की आपल्याकडे मांजर आहे कोणाचं आलं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं नाही की असं मांजर आहे म्हणून आलं. मग आम्ही बघितलं तर म्हटलं ही आमचीच आहे बाई. तर ही एकदा हरवली आहे ना त्यापासून आम्ही ह्याला पाठवत नाही कुठे. आता दोघंही वरती जाणार टेरेसवरती, मग दोघांमध्येही लक्ष ठेवावा लागतो. होय होय तुझंच सांगतेय. म्याव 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 म्याव. आता तो गेलाय खाली, आता तो कुठे कुठे फिरणार बाळा. काय होतं की बाहेर असे खाली पण कुत्रे वगैरे असतात ना, तर ते एक त्यांचे एक हे तयार झालेली असते त्या सगळ्यांची. मग त्यांच्या एरियामध्ये आणि दुसरा कुत्रा आला काय मग त्यांचं ते हे होतं ना, मग धावून येतात ते, म्हणून भीती वाटते, बाकी काय नाही. आणि हा असा कार्टूनच आहे आमचा. कुठे आहे तो बघा गोल्डन बघा कुठे कुठे फिरतोय बघा. कोणाचं काय घेऊन आलाय खाली बघा. कुठे हा कार्टून असा आहे ना, हा तर सगळा एरिया फिरेल इकडचा.
हे गोल्डन, गोल्डन. अरे बघितलं, पळायला आता पळायला. बघितलं तुम्ही आता गोल्डन कुठे कुठे फिरतोय ते. आता तो येणार आहे, आता हा आणायला गेलाय. बघितलं याने म्हणजे त्याने त्याला म्हणून हा पळालाय ते. हा थांब जरा. तर हिला पाणी हवं झालं. ही मला इथे इथे बाथरूमच्या समोर राहणार आणि सांगणार की मला पाणी पाहिजे, तर म्याव करणार ती. बघा सांगते मला. तर तिला उघडून बघता जायचं. तिला बाथरूममध्ये जायचं असलं ना की ती अशीच म्याव करणार. हे बघा जाईल आतमध्ये. जा आता, विचार काय करतीये, गेली. तिला बरोबर कळतं जायचं असलं काय म्याव म्याव. आम्ही जरी ऐकलो जरी नाही ना तर ती कंटिन्युअसली म्याव म्याव करत राहणार. मग आम्ही त्याला तिला उघडून द्यायचं, मग ती जाणार आतमध्ये. ती वाट बघते सुटी. ही सोंग केलीच कुठे?
हा नव्हता ना म्हणून.
हो ती बघते सारखी. असे काय शांतता कसं घर शांत कसं आमचं. हे तो काही गाव वाटला हा फिरतोस त्या सगळीकडे. आता काय ऐकायची पण हे नसणार आहे. मी दमलोय आता.